माझ्या दिवस अमेरिकेचे ह्या पुस्तकातील काही भाग. अमेरिकन बाईचं मेडीटेशन. ह्यावेळी मागच्यासारखा जेटलॅगचा त्रास होणार नाही असं वाटलं होतं, पण त्यातून सुटका नाही. यावेळी छोट्या चिरकुटरावांनी दिवसा झोपू दिलं नाही. ही कोण बाई आली आहे आणि सारखी ब्लँकेटमध्येच का घुसलेली असते ह्या उत्सुकतेपोटी ते तातडीनं ब्लँकेट बाजूला सारून आत ब्लँकेटमध्ये इन्स्पेक्शनला यायचे. त्यामुळे दुपारी झोपता आलं नाही आणि 5-6 दिवसातच जेटलॅग छू झाला. आमचे अमेरिकन चिरकुटराव आता 1.5 वर्षाचे झाले होते आणि त्यांच्या खेळण्याच्या तऱ्हा आणि कक्षा आता बऱ्याच विस्तारल्या होत्या. घर आणि घरासमोरचा छोटा पार्क आता त्यांना पुरेसा नव्हता आणि तसंही बर्फाळ थंडीचे 6 महिने घरासमोरचा पार्क काहीच कामाचा नसतो. शून्याच्या आसपासच्या टेम्परेचरला तिथं खेळणं शक्यच नसतं. नुसतं घरात राहून राहूनही मुलं कंटाळतात. म्हणून मग मुलांना खेळण्यासाठी इथे विगल्स नावाचा एक इनडोअर प्ले एरिया आहे. एखाद्या कॉम्प्लेक्समध्ये 2-4 गाळे एकत्र करून तिथे मुलांसाठी प्ले एरिया बनवलेला असतो. घसरगुंड्या, व्हील्स, बलून्स वगैरे. इथे आमचे छोटे सरदार नेहमी जात असतात. त्यांच्याबरोबर मला पण गाड्याबरोबर नळ्याची यात्राप्रमाणे जाणं येतं. पहिले 2-4 दिवस मी तिथे बसून राहायची. सरदारांनी कुठलीही कसरत केली की मला टाळ्या वाजवण्याचं काम देण्यात आलेलं होतं. प्रत्येक मिनिटाला मी बघते की नाही ह्याकडे लक्ष असायचं. नंतर नंतर मग त्यांची माझ्यातली नवलाई कमी कमी होत गेली आणि 8 दिवसात मग मी 5-10 मिनिटं तिथं बसून नंतर बाहेर कॉम्प्लेक्समध्ये पाय मोकळे करायला सुरुवात केली. त्या दिवशी अशीच बाहेर चकरा मारत होते. पॅसेजमध्ये एक गुटगुटीत उंचीपुरी 6 बाय 2 फूट लांबी रुंदी असलेली काळी ट्राउझर आणि क्रॉस पॉकेट्सचा व्हाईट कॉटन शर्ट घातलेली बलदंड अमेरिकन बाई माझ्याकडे पाहून उभ्या उभ्या जागीच थुई थुई करायला लागली. तिच्या हातात धरलेल्या बोर्डकडे बोट दाखवून लहान मुलाला जसं आपण नादी लावतो, पाहिजे तुला, पाहिजे तुला असं करून, तसे डोळे मोठमोठे करून मला खुणावत होती. मी आपली अमेरिकन काय ठेवतील एवढा मख्ख चेहरा करून तिच्या पुढून निघून गेले. दुसऱ्या दिवशी पण पुन्हा तेच. ह्यावेळी मात्र मी तिच्याकडे डोळ्यांच्या कोपऱ्यातून बघण्याची गलती केली आणि तिने मला गपकन पकडलं आणि तोच तो अमेरिकन इंग्लिशचा फेस माझ्या तोंडाला फासायला सुरुवात केली.
बोर्डवरचा मेडीटेशन हा शब्द वाचून मला 2-3 शब्दांचे फुगे फोडता आले, बाकी सगळं गुबू गुबू मान हलवणे. तिच्या त्या हलत्या चालत्या गतिमान बोलण्यातून मला एवढं कळलं की ती मेडिटेशनचं एक सेशन मला करायला सांगत होती. मला त्यात काही आक्षेपार्ह वाटलं नाही. बघू तरी म्हटलं कसं असतं अमेरिकन मेडीटेशन ते. पण इथे लहानपणी जसं आपण आईला विचारून सांगते म्हणायचो तसं मुलीला विचारून सांगते म्हणावं लागतं. कारण ह्या बयानी जर मला तास 2 तासांसाठी आत डांबलं असतं तर मुलीचं बाकीचं सगळं शेड्यूल कोलमडलं असतं ना. मी घाईघाईने शॉपिंगसाठी कपड्यांच्या जंगलात शिरलेल्या मुलीला जाऊन सगळं सांगितलं. ती हँगरला लटकवलेल्या कपड्यांमधून डोकावत मला म्हणाली, जा, पण किती वेळ आणि किती फीस ते विचारून घे. मी परत त्या नाचऱ्या बाईजवळ आले. ती तशीच नाचत दुसरे मासे जाळ्यात ओढत उभीच होती. मी परत आलेली पाहून तिला खूपच आनंद झालेला दिसला. मी माझ्या इंग्लिशला शक्य तेवढं साबण पाण्यातून बुचकाळून तिच्यावर फेकलं आणि विचारलं की एक सेशन किती तासाचं आणि मला किती पे करावं लागेल. आता तर मी मानच तिच्या हातात दिली म्हटल्यावर तिनं परत तो इंग्लिशचा फेस मनपूत माझ्या तोंडाला पुतला. त्यातून मला एवढंच कळालं की 15 मिनिटांचं सेशन आहे आणि ते एकदम फ्री आहे. फ्री आहे म्हटल्यावर मला खूपच फ्री वाटलं. ती म्हणाली, करायचंय लगेच? मी मान डोलावत तिच्यापेक्षाही खूपच आनंदी चेहरा करून दाखवत या या केलं. बाई लगेच तत्परतेनं मला घेऊन एका पॅसेजमधून निघाली. मग एका छोट्याशा टिपटॉप हॉलमध्ये घेऊन गेली. तिथे समोर एक बोर्ड होता. त्याच्यावर एक पिवळं टिंब आणि त्याभोवती पिवळी केशरी वर्तुळं होती. चार चार खुर्च्यांच्या 3 रांगा होत्या. सगळ्या रिकाम्याच होत्या. एवढं थुईथुई नाचकाम करून फक्त मीच एकटी तिच्या गळाला लागले होते वाटतं. खाली स्वच्छ मॅटिन होतं. उजव्या हाताला एक छोटंसं टेबल होतं. त्याच्यावर म्युझिक सिस्टीम ठेवलेली होती. त्यावर बारीक आवाजात सुदिंग म्युझिक वाजत होतं. आज घरी छोट्या सरदारांनी फारच पळवलं होतं. इतकं निवांत वातावरण पाहून मला नकळत एक जांभईच आली. मग ती येऊन माझ्यासमोर बसली आणि स्वतःच्या कपाळावर 2 भुवयांच्या मध्ये बोट ठेवून मला म्हणाली, do you know chakra? मी जरा चक्रावलेच. मग लक्षात आलं ती चक्र म्हणतीये. म्हटलं, या या चक्र. ती खूपच जोरात खुश झाली. मला म्हणाली, प्लीज से it again. मी पुन्हा तो उच्चार करून दाखवला, चक्र.
मग तिनं पुन्हा छॅक्र छॅक्र सुरू केलं. मला त्या समोरच्या पिवळ्या टिंबाकडे टक लावून बघायला सांगितलं. मला हे सगळं एकदम ओळखीचं वाटलं, पण बसले टक लावून. परत एक जोरदार जांभई निसटली. मग ती मला सूचना देऊ लागली, तेच स्वतःच्या शरीराकडे लक्ष केंद्रित करा, पायाची बोटं, अँकल्स, पोटऱ्या, नीज. पुन्हा एक जांभई. मनाने नीजचा सोयीस्कर अर्थ काढला. हळूहळू बाई डोक्यापर्यंत पोचली. तोपर्यंत मला बसल्या बसल्या डुलकी लागली. जाग आली तर ती काहीतरी ढेकर दिल्यासारखं अयोम अयोम म्हणत होती आणि नंतर शॉन्टी म्हणून गप्प बसत होती. 2-3 वेळा नीट कान दिल्यावर माझ्या लक्षात आलं, म्हटलं ही तर ओम शांती म्हणतीये. ओम शांतीला साबणातून बुचकळून त्याचं तिनं अयोम शॉन्टी केलं होतं. हे शिकवायला मीच सापडले का म्हटलं बये तुला. आता मात्र मी माझं झोपाळू ध्यान सोडून मग तिच्याशी गप्पाच सुरू केल्या. म्हटलं मी इंडियन आहे, हे सगळं आमचंच आहे. ती माघार घेत खुदकन हसली. मग मी तिला दोनदा ओमकार करून दाखवले. मला काही त्यात फारशी गती नाही, पण जे केलं ते तिला खूपच भारी वाटलं असं तिच्या चेहऱ्यावरून तरी वाटत होतं. ती एकदम शिकवणारीवरून शिकणारीच्या ॲटिट्यूडमध्ये बसली. टाळ्या देऊन देऊन हसायला लागली. तिला मी विचारलं, कुठे शिकलीस तू हे? इंडियात कधी आली होतीस का? ती म्हणाली, मी माउंट अबूला मनशांतीसाठी आले होते. तिथे एका आश्रमात 8 दिवस राहिले होते. मग तिथल्या एका साध्वीने अमेरिकेत हे सेंटर सुरू करण्याचं सुचवलं. मी मनात म्हटलं, तुलाच अजून किती ट्रेनिंगची गरज आहे आणि तू इथे लोकांना पकडून पकडून मेडीटेशन शिकवते आहेस. मी तिला विचारलं, कसं वाटलं तुला इंडिया? ती म्हणाली, खूप छान, खूपच वॉर्म हार्टेड लोक आहेत, प्रामाणिक आहेत, but weather is very hot. आमचा देश एखाद्या तरुण मुलासारखा आहे, तुमचा देश खूप मॅच्युअर्ड माणसासारखा आहे. तोच धागा पकडून मी तिला म्हटलं, आमची संस्कृती खूप पुरातन आहे. आमच्या संस्कृतीची मुळं खूप खोल आहेत. ओमकार आणि शून्य ही आमच्या देशाने जगाला दिलेली देणगी आहेत. तिला काय कळलं ते तिलाच माहीत, पण चेहऱ्यावरून तिला ते खूपच पटल्यासारखं वाटलं.
तिला म्हटलं, मेडीटेशन बरोबरच आमच्या संस्कृतीची पण थोडी माहिती घे. तिने मान डोलावली. मग ती पुन्हा तिला भारतात अजून काय काय आवडलं ते सांगायला लागली. अहमदाबाद, ज्याचा उच्चार ती एमडीत करत होती. खाट फेस्टिवल. मी म्हटलं, हिनं काय गुजरातमधल्या बायकांचे खाटांवरचे वाळवण पाहिले की काय? मग तिने आकाशात हात फेकले आणि मांजा धरला. अच्छा अच्छा, काईट फेस्टिवल. तिचे उच्चार मला आणि माझे तिला कळायला खूपच त्रास होत होता. मग तिने सरळ नोटपॅडवर लिहून संवाद सुरू केला. मी पण तिला लिहूनच भारताविषयी बरीच माहिती सांगितली. आपली कृषीप्रधान संस्कृती, संक्रांत, तिळगुळ, पोळा, नागपंचमी, योगशास्त्र, रामायण, महाभारत, कुटुंब संस्था, शेजार धर्म आणि खूप काही. जे शब्दात पण सांगता येत नव्हतं ते गुगलवरून चित्र दाखवून 2-3 पानं भरून गप्पा झाल्या. मैत्री करायला भाषेचा अडसर आड येत नाही हे प्रकर्षानं जाणवलं. आता तिच्या डोळ्यात भारताविषयीचं कौतुक लहान पोराच्या डोळ्यातल्या जाई काजळासारखं माखलेलं दिसत होतं. अचानक मला देशाभिमानाच्या भावनेनं ऊर भरून आल्यासारखं झालं. हॉलमधून बाहेर पडताना मी जरा ताठ मानेनंच बाहेर पडले.